नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय Sankrant Special भरपूर सारण भरलेली खमंग खुसखुशीत तिळगूळ पोळी. जराही मैदा न वापरता सुद्धा गुळपोळी मस्त होते. पोळीतील सारण बाहेर न येण्यासाठी तसेच पोळी वातड किंवा चिवट न होण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत. अतिशय पौष्टिक व चविष्ट लागते. गुळपोळीचं सारण बनवण्यासाठी तीळ भाजून घेऊया. तर गॅसवर लोखंडी तवा गरम करायला ठेवून 2 वाटी तीळ घेते. हे अनपॉलिश तीळ आहेत. सुरुवातीला मिनिटभर तवा तापेपर्यंत गॅस मिडियम ठेवू शकता, पण एकदा का तवा तापला की नंतर मग मंद गॅसवरच भाजायचं. वजनाने हे तीळ 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो आहेत. कमी गॅसवर साधारण 4 ते 5 मिनिटात बघा तीळ असे चटचट उडायला लागले की गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यावर पण काही सेकंद मिक्स करत राहते. त्यानंतर ताटात काढून थंड करायला ठेवूया. पॉलिश नसलेले तीळ आहेत त्यामुळे ह्याचा कलर फारसा बदललेला दिसत नाही. तीळ कच्चे ठेवायचे नाही किंवा करपवायचे नाही. मस्त खमंग भाजून घेतले की पोळी रुचकर लागते. ह्याच गरम तव्यात 1 वाटी किसलेले सुके खोबरे भाजून घेते. सारणासाठी आपण 2 वाटी तीळ व त्याच वाटीने 1 वाटी सुकं खोबरं घेतलंय. कमी गॅसवर 3-4 मिनिटात बघा असा छान गोल्डन कलर येईपर्यंत खोबरं भाजून घेतलं. आता गॅस बंद. खोबरं छान कुरकुरीत झालं पाहिजे. हे पण थंड करायला ठेवते. तवा जरा साफ करून ह्यात घालूया 2 चमचे बेसन. अगदी मंद गॅसवर बेसन पण भाजून घेऊया. 2 वाटी तीळ, त्यासाठी 2 चमचे बेसन. साहित्याचं प्रमाण वजनाने आणि वाटीने दोन्हीही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहेच, चेक करून बघा. 2 चमचे डाळीचं पीठ घातल्याने गुळपोळी चवीला अजून छान लागते. पोळीच्या सारणाला छान एकसंधपणा येतो. त्याचबरोबर पोळीतील गूळ बाहेर येत नाही. बेसन कच्चं राहिलं तर पोळी चवीला अजिबात छान लागणार नाही. त्यामुळे मंद गॅसवर 4-5 मिनटं तरी बेसन भाजून घेणं गरजेचं आहे. असा कलर बदलेपर्यंत भाजायचं. भाजलेलं तीनही साहित्य थंड होतंय तोपर्यंत कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथे मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. पोळीसाठी गव्हाचं पीठ घेताना शक्यतो ताजंच वापरा आणि चाळणीने व्यवस्थित चाळून घ्या. गुळपोळी खुसखुशीत होण्यासाठी ह्यात 2 चमचे बेसन घालूया. त्यानंतर हे चवीपुरतं थोडंसं मीठ घातलंय. हे व्यवस्थित मिक्स करून घेते.
ह्यात अर्धी वाटी मैदा घातला तर पोळी लाटायला अजून छान येते. म्हणजे ज्यांना थोडासा मैदा चालत असेल तर त्यांनी अर्धी वाटी मैदा घातला तरी चालेल, पण आज मी मैदा न वापरता गव्हाच्या पिठाचीच गुळपोळी बनवते. पोळी छान खुसखुशीत होण्यासाठी यात घालूया तुपाचं मोहन. तर इथे मी 3 वाटी गव्हाच्या पिठासाठी 3 चमचे साजूक तूप कडकडीत गरम करून घेतलंय. तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालेल. खूप जास्त गरम असल्याने सुरुवातीला चमच्याने मिक्स करते, त्यानंतर हातानेच करायचं. पिठाच्या कणाकणाला तुपाचं मोहन व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यामुळे 3-4 मिनिटं वेळ देऊन ह्याप्रमाणे चोळून चोळून मिक्स करायचं. पिठाचा असा थोडासा मुटका झाला पाहिजे. त्यानंतर ह्यात थोडं थोडं पाणी घालून घट्टसर कणिक मळून घेते. महत्त्वाचं म्हणजे गुळपोळीची कणिक अजिबात सैल होता कामा नये, जरा घट्टच मळायची ह्याप्रमाणे. आता ह्यावर पाव चमचा तूप किंवा तेल लावून पुन्हा मळून घेते. कणिक कडक नाही पण थोडी घट्ट मळून झाली. आता ह्यावर 20 ते 25 मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवते. तोपर्यंत आपण भाजलेलं साहित्य पूर्णपणे थंड झालंय, हे मिक्सरला फिरवून घेऊया. तीळ खोबरं मिक्स केल्यावर मी गूळसुद्धा ह्यातच घालते. ज्या वाटीने तीळ खोबरं मोजलं त्याच वाटीने गच्च भरून बरोबर 2 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला. वजनाने हा गूळ 300 ग्रॅम आहे. गूळ चिकट न घेता साधाच घ्यायचा. गुळपोळीसाठी गूळ घेताना थोडासा भरभरीत किंवा जरा नरम गूळ चालेल, पण खूप जास्त ओलसर किंवा चिकट गूळ अजिबात वापरू नका. मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालून हे बारीक करून घेते. ह्यातच भाजलेलं बेसन घालून हे पण मिक्सरला फिरवून घेऊया. 3 बॅचमध्ये हे वाटून झालंय. वाटल्यास आधी तुम्ही तीळ खोबऱ्याची पूड करून घ्या, त्यानंतर गूळ घालून पुन्हा मिक्सरला लावलं तरी चालेल. महत्त्वाचं म्हणजे ह्यात कुठेही गुळाचा खडा राहिला नाही पाहिजे. गुळाचं प्रमाण वाटीने आणि वजनाने मी सांगितलंय, पण तुम्हाला किती कमी जास्त गोड आवडत असेल त्याप्रमाणे गूळ घेऊ शकता. ह्यात मी पाव चमचा वेलची पावडर घातली, त्याचबरोबर थोडासा जायफळ किसून घालते. गुळपोळीत जायफळचा स्वाद मस्त येतो. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गरज वाटली तर पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्सरला फिरवू शकता. हे असं सारण आधीच बनवून डब्यात भरून ठेवलं की छानच, कारण हे फ्रीजशिवाय महिनाभर छान राहतं. फक्त त्यात कुठेही गुळाचा खडा राहायला नको. मागच्या वर्षी मी गुळपोळी दाखवली, त्याच्या सारणात शेंगदाणे घातलेले, थोडीशी पद्धत वेगळी होती, पण बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये मला गुळपोळी शेंगदाणे न घालता, मैदा न वापरता खुसखुशीत कशी बनवायची त्याची रेसिपी विचारलेली, त्यामुळे मी आता शेंगदाणे न घालता सारण बनवलं आहे.
म्हणजे कोणाला शेंगदाणे घालून सारण बनवायचं असेल तर तो व्हिडिओ बघू शकता. मस्त चविष्ट आणि सुटसुटीत सारण तयार झालंय. इतक्या वेळात कणिक पण छान भिजली आहे. पोळीसाठीची कणिक कमीत कमी 20 ते 25 मिनिटं तरी भिजली पाहिजे. पुन्हा थोडंसं मळून घेते. कणिक आपली एकदम परफेक्ट झाली आहे. खूपच घट्ट किंवा सैलसर नाही आहे, मध्यम आहे. पुन्हा 2-3 मिनिटं मळल्यानंतर आता आवडीप्रमाणे छोटे मोठे गोळे करायचे. कणकेचा गोळा कोरड्या गव्हाच्या पिठात बुडवून पुरी एवढं लाटून घेते. मध्यभागी हलकंसं जाड ठेवायचं. त्यानंतर मधोमध सारण भरून घेऊया. भरपूर सारण बसलंय. हलक्या हाताने जरा दाबून भरायचं. त्यानंतर बोटांनी ह्याप्रमाणे एकत्र करून पॅक करून घेते. जास्तीची कणिक काढून टाकूया. इथे ह्याप्रमाणे व्यवस्थित चिमटी काढून दाबून घ्यायचं. बोटांनी ह्याप्रमाणे केलं की सारण छान कडेपर्यंत जातं. कोरड्या गव्हाच्या पिठावर किंवा तांदळाच्या पिठावर पोळी लाटून घेऊया. लाटताना 1-2 वेळा अलटीपलटी करू शकता. पोळी थोडीशी लाटल्यावर आवडत असेल तर वरून पण ह्याप्रमाणे तीळ घालू शकता. हलक्या हाताने तीळ दाबून घेते. त्यानंतर पोळी लाटून घेऊया. पोळी लाटताना जास्तीत जास्त कडेकडेनेच लाटायची. आपल्या आवडीप्रमाणे जाड पातळ पोळी लाटून झाली. कोरडं पीठ जास्त असेल तर अलगदपणे झटकून घ्यायचं. पोळी भाजण्यासाठी तवा आधीच गरम करत ठेवलाय. तव्याला थोडंसं तेल लावून घेते. अलगदपणे गरम तव्यावर पोळी घालून भाजून घेऊया. गुळपोळी 2-3 वेळा अलटीपलटी करून भाजावी लागते. दोन्ही साईडने थोडी थोडी भाजली की मग ह्यावर आवडीप्रमाणे तेल, तूप काहीही लावू शकता. जर तुम्हाला गुळपोळी जास्त दिवस टिकवायची असेल तर शक्यतो तेलावरच भाजा आणि भाजताना कमीत कमी तेल वापरा. खाताना मग तुम्ही साजूक तूप घेऊ शकता. पण पोळ्या 4-5 दिवसात संपवायच्या असतील तर मात्र मस्त साजूक तूप लावून भाजा. एवढं सारण भरूनसुद्धा पोळी टम्म फुगली आहे. तसं तर गुळपोळी नाही फुगली तरी चालते. दोन्ही साईडने मस्त खरपूस भाजून झाली की पोळी काढून घ्यायची. गरम गरम पोळी ताटात न काढता अशी टोपलीत किंवा चाळणीवर ठेवा, म्हणजे पोळीला वाफ धरणार नाही. आपण घेतलेल्या साहित्यात ह्या साईजच्या 10 गुळपोळी तयार झाल्या. पोळीवर लावलेले तीळ बघा खूप सुंदर दिसतात. थंड झाल्यावर पोळीचा मस्त असा तुकडा पडतो. परफेक्ट गुळपोळी तयार. नक्की बनवून बघा, घरातील सगळेच आवडीने खातील. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.